नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेत आपण बघणार आहोत की आता यशवंत भाऊंना म्हणत असतात की तुला सांगितलं तेवढं तू लक्षात ठेवणार आहे का? तर तेव्हा मात्र आता भाऊ म्हणतात, आता तुझी इच्छा असेल तर मी इथूनच मकरंदच्या डोक्यावर अक्षता टाकतो. तर तेव्हा मात्र तो म्हणतो, असं कसं, तू तर यायला पाहिजेच बाबा लग्नामध्ये, नाहीतर माझी बायको काय म्हणेल आणि किती प्रश्न विचारेल. तर तेव्हा मात्र तो म्हणतो, मग कळतंय ना तुला? तर मात्र यशवंत म्हणतो, हो पण तुला सांगितलेलं लक्षात ठेव, नाही तर परत म्हणशील मी विसरलो. तर आता लगेच भाऊ म्हणतात, नाही रे बाबा, सगळं लक्षात आहे. इकडे यशवंत म्हणतो, बघच मी आता कसं सरप्राईज देतो ते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता शुभा मात्र स्वीटीला म्हणत असते की तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे आणि हे मात्र सीमा ऐकते. त्यानंतर आता शुभा तिच्यासाठी एक नेकलेस उघडून दाखवते आणि आता हे बघून स्वीटी खुश होते. मात्र सीमाला प्रचंड राग येतो आणि सीमा हे बघून मात्र खूपच मोठा तिला आश्चर्याचा धक्का बसतो आणि ती रागातच समीरकडे जाते. तुझ्या आईचा फारच पुळका येतो आहे आता ना, तर तुझ्या आईला स्वीटी फारच लाडाची वाटते आहे, तिला मोठी डिझायनर ठुशी आणि मोठ्या सुनेला काय टीचभर कुठे. इकडे मात्र आता हातामध्ये बांगड्या नसल्यामुळे यशवंत प्रश्न विचारतो, तू हे करायला नको होतं. तर तेव्हा मात्र शुभा म्हणते, तुम्ही माझं ऐकून तरी घ्या. मात्र आता यशवंत खूपच रागवलेला असतो, तू बांगड्या का विकल्यास? मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.